भारतीय रेल्वे मंत्रालय आणि मध्य रेल्वे प्रशासनाच्या समन्वयाच्या अभावामुळे ठाणे आणि मुलुंड दरम्यानच्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या कामास विलंब होतोय. एकशे वीस कोटींचा हा प्रकल्प आता दोनशे पंचेचाळीस कोटींपेक्षा अधिक खर्चाचा झाला असून ही बाब चिंताजनक आहे. रेल्वे मंत्रालयानं मुंबई विभागाला तात्काळ अधिकृत सूचना देऊन हा प्रकल्प जलद गतीनं पूर्ण करावा आणि प्रवाशांना दिलासा द्यावा अशी मागणी नरेश म्हस्के यांनी संसदेत केली आहे. ठाणे आणि मुलुंड दरम्यानच्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या बांधकामात होणारा विलंब आणि खर्चाचा अतिरेक याबाबत आज खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत शून्य प्रहरमध्ये आवाज उठवला. मुंबई महानगर प्रदेशातील लोकसंख्या दिवसेंदिवस वाढते, याचा ताण रेल्वे सेवेवर येतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जीवन सुलभता आणि प्रवास सुलभता हे स्वप्न आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जगातील सर्वात वर्दळीच्या स्थानकांपैकी एक असलेल्या ठाणे स्थानकावरील भार कमी करण्यासाठी स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत ठाणे आणि मुलुंड दरम्यान नवीन उपनगरीय रेल्वे स्थानक मंजूर करण्यात आलं. ठाणे स्मार्ट सिटी लिमिटेडनं त्यांच्या साठ टक्के भागाचं काम पूर्ण केलं आहे. तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत या स्थानकाच्या रेल्वे भागाचा खर्च आणि काम रेल्वे मंत्रालय करेल हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र मुंबई विभागातील अधिकारी अद्याप मंत्रालयाकडून कोणतीही अधिकृत सूचना मिळालेली नाही. सूचनांअभावी ते काम सुरू करू शकत नाही अशी सबब सांगतायत. या विलंबाचा परिणाम असा झालाय की मूळ अंदाजे एकशे वीस कोटींचा हा प्रकल्प आता दोनशे पंचेचाळीस कोटींपेक्षा जास्त झालाय. रेल्वे मंत्रालयानं मुंबई विभागाला तात्काळ अधिकृत सूचना जारी कराव्यात, जेणेकरून रेल्वेला त्यांचं काम सुरू करता येईल. वाढलेला खर्च लक्षात घेता आवश्यक निधी त्वरित मुंबई विभागाला उपलब्ध करून द्यावा आणि हा प्रकल्प जलद गतीनं पूर्ण करावा, जेणेकरून जनतेच्या पैशाचा अपव्यय होणार नाही आणि त्यांना दिलासा मिळेल, अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्र सरकारकडे केली आहे.